ही आहे भारतीय वंशाची पहिली महिला, जिने तब्बल दोनशे चौऱ्याहत्तर दिवस अंतराळात घालवले. पृथ्वीपासून चारशे किलोमीटर दूर एका धाडसी प्रवासाला निघालेली. पण हा प्रवास सोपा नव्हता. घातक अंतराळीय किरण, झिरो ग्रॅव्हिटीचा परिणाम आणि परतीच्या मार्गातील संकट. ती फक्त आठ दिवसासाठी अंतराळात गेली होती, पण मोहीम तब्बल दोनशे चौऱ्याहत्तर दिवस लांबली. ती पृथ्वीवर परत कशी येणार आणि ह्या विलंबामागचं खरं कारण काय, याची संपूर्ण माहिती जाणून घ्या फक्त ह्या व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही पाहत आहात vedh dot com हा यूट्यूब चॅनल. जर तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा, कारण असाच दमदार कंटेंट आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. तर मंडळी, बोईंग स्टारलाइनर मिशनची सुरुवात का करण्यात आली हे आपण पहिल्यांदा बघू. दोन हजार अकरामध्ये nasa ने आपले space शटल प्रोग्राम बंद केले, कारण ते खूप महागडे आणि धोकादायक ठरले होते. त्यानंतर nasa ने अमेरिकन अंतराळवीरांना रशियाच्या सोयूज यानाच्या मदतीने आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पाठवण्यास सुरुवात केली. यामुळे nasa पूर्णतः रशियावर अवलंबून होता आणि प्रत्येक वेळी अंतराळवीरांना पाठवण्यासाठी ऐंशी ते नव्वद मिलियन डॉलर प्रति सीट इतका मोठा खर्च येत होता. त्यामुळे nasa ने अमेरिकन कंपन्यांना स्वतंत्रपणे अंतराळयान विकसित करण्यासाठी संधी देण्याचा निर्णय घेतला. दोन हजार चौदामध्ये nasa ने स्पेसएक्स आणि बोईंग यांना स्वतंत्रपणे नवे क्रू कॅप्सूल विकसित करण्यासाठी करार दिले. याचे उद्दिष्ट अमेरिकेच्या भूमीवरून पुन्हा एकदा अंतराळवीरांना स्वस्त, सुरक्षित आणि नियमित पद्धतीने पाठवणे हे होते. स्पेस एक्सने क्रू ड्रॅगन यशस्वीरित्या तयार केली आणि दोन हजार वीसमध्ये पहिल्या मानवी मिशनसह nasa ला सेवा द्यायला सुरुवात केली. पण बोईंगच्या स्टारलाइनर यानाच्या विकासात अनेक अडचणी आल्या आणि हा प्रकल्प चार वर्ष उशिराने सुरू झाला. अंतराळवीरांना I S एसवर सुरक्षित ने यान करणे, अंतराळवीरांशिवाय ॲटोमॅटिक मोडमध्ये ऑपरेट करता येणे, स्पेस एक्सला पर्याय म्हणून दुसरे यान उपलब्ध करणे ही बोईंग स्टारलाइनर मिशनची उद्दिष्ट होती. बोईंग स्टारलाइनरला सुरुवातीपासूनच तांत्रिक अडचणी आल्या, त्यामुळे हे यान वेळेवर पूर्ण होऊ शकले नाही. बोईंगने डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये पहिल्या अनमॅन्ड मानवी नसलेल्या फ्लाईट टेस्ट केली, पण सॉफ्टवेअर बगमुळे स्टारलाइनरने चुकीचा ऑर्बिट घेतला आणि I S एसपर्यंत पोहोचू शकले नाही आणि मिशन अर्धवट सोडावे लागले व ते यान वेळेआधी पृथ्वीवर उतरावे लागले. तर मंडळी, दोन हजार एकवीसमध्ये दुसराही प्रयत्न फसला. बोईंगने दोन हजार एकवीसमध्ये आणखी एक मानवरहित चाचणी करायचं ठरवलं, पण त्यात उड्डाणाच्या आधीच इंधन गळतीची समस्या आढळली आणि ते मिशन पुन्हा रद्द करावे लागले. अखेर पहिलं यशस्वी मानवरहित मिशन मे दोन हजार बावीसमध्ये बोईंग स्टारलाइनर I S एसपर्यंत पोहोचवण्यात यशस्वी झाले, पण थ्रस्टमध्ये अजूनही समस्या आढळल्या, जी भविष्यात मोठा धोका ठरू शकते, म्हणून ते मिशन बंद केले गेले.
शेवटी दोन हजार चोवीसमध्ये पहिल्या मानवी मिशनसाठी स्टारलायनर तयार झाली. सर्व चाचण्या झाल्यानंतर nasa ने दोन हजार चोवीसमध्ये सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना स्टारलायनरच्या पहिल्याच मानवी फ्लाईट टेस्टसाठी निवडले आणि ते यान सहा जून दोन हजार चोवीस स्टारलायनर यशस्वीरित्या I S एसवर पोहोचले आणि भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स या नवीन स्पेसक्राफ्टमध्ये प्रवास करणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या. nasa ने बोईंग स्टारलायनरच्या पहिल्याच मानवी मिशनसाठी सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना अंतराळात पाठवलं खरं, पण ते फक्त आठच दिवसात परत येणार होते. पण काही दिवसातच परिस्थिती वेगळी बनली. त्यांना तब्बल दोनशे चौऱ्याहत्तर दिवस तिथेच थांबावे लागले. आठ दिवसामध्ये पृथ्वीवर परत येणाऱ्या सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांचा प्रवास का लांबला हे पाहणंही महत्त्वाचं आहे. सहा जून दोन हजार चोवीस रोजी बोईंग स्टारलायनर यानाने यशस्वी प्रक्षेपण केले, पण अंतराळ स्थानकावर पोहोचल्यानंतर प्रथमच मोठी समस्या समोर आली. यानाचे पाच थ्रस्टर नीट कार्यरत नव्हते, त्यामुळे पृथ्वीवर परत येताना अचूक नेव्हिगेशन करणं कठीण होतं. तसेच हेलियम गॅस लीक होण्याची शक्यता निर्माण झाली होती. हेलियमशिवाय थ्रस्टर चालवणे अशक्य आहे, त्यामुळे सुरक्षित लँडिंग होईल का नाही याची शाश्वती नव्हती. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर अखेर एकोणवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पृथ्वीवर परतणार आहेत. पण हा परतीचा मार्गही सोपा नव्हता. बोईंगच्या तांत्रिक अडचणीमुळे त्यांना एवढा वेळ अंतराळ स्थानकावर थांबावं लागलं हे खरं आहे, पण शेवटी परतीचा मार्ग कसा मोकळा झाला हे जाणून घेऊया. परतीसाठी nasa ने एक नवीन योजना आखली. nasa ने दोन पर्याय तयार केले. पहिला पर्याय बोईंग स्टारलायनर दुरुस्त करणे आणि परतीसाठी तयार करणे आणि दुसरा पर्याय space एक्सच्या क्रू ड्रॅगन यानामार्फत त्यांना परत आणणे. पहिला पर्याय धोकादायक ठरला, कारण बोईंग स्टारलायनरमधील बिघाड पूर्णतः दूर होईल याची शाश्वती नव्हती. त्यामुळे nasa ने space एक्सच्या क्रू ड्रॅगन यानाद्वारे त्यांना परत आणण्याचा निर्णय घेतला, कारण space एक्सच्या क्रू ड्रॅगन यानाने आधी अनेक अंतराळवीरांना सुरक्षित परत आणलेलं आहे. हे यान पूर्णतः चाचणी केलेलं आणि कार्यक्षम असल्याचं सिद्ध झालेलं आहे. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर अखेर एकोणवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पृथ्वीवर परतणार आहेत. त्यांना I S एसवरून ते पृथ्वीवर येण्यासाठी सुमारे सहा तास लागणार आहे आणि हे यान मेक्सिकोच्या उपसागरात उतरण्याची nasa ची योजना आहे. दोनशे चौऱ्याहत्तर दिवस अंतराळात राहिल्यानंतर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे पृथ्वीवर आल्यानंतर झिरो ग्रॅव्हिटीमुळे त्यांच्या शरीराला पृथ्वीवर लगेच चालता येणार नाही, कारण स्नायू आणि हाडं कमकुवत झालेली असतील, संतुलन बिघडलेलं असेल, त्यामुळे डोकं हलकं होणं, चक्कर येणं, रक्तदाब कमी होणं असे त्रास त्यांना जाणवतील. हाडं, स्नायू, रक्तभिसरण, डोळे, मेंदू आणि हृदय यांची सखोल तपासणी केली जाईल. ब्लड सॅम्पल आणि डी एन ए टेस्ट घेतली जाईल, कारण दीर्घकाळ झिरो ग्रॅव्हिटीमध्ये राहिल्याने शरीरातील पेशीवर काय परिणाम झाला याचा अभ्यास केला जाईल. पण मंडळी, त्यांनी अंतराळात दोनशे चौऱ्याहत्तर दिवस काय केलं हा प्रश्न तुमच्याही मनात आला असेल. तर मंडळी, ह्या काळात I S एसवर अनेक महत्त्वाचे प्रयोग झाले.
अंतराळात वनस्पतींची वाढ करण्यात आली आणि वाढीवर होणारा परिणाम, झिरो ग्रॅव्हिटीमध्ये मानवी पेशीवरती कोणकोणता परिणाम होतो, स्नायूंच्या कमकुवत होण्यावर उपाय शोधणे, हाडांची घनता कमी होण्यावर संशोधन, अंतराळात दीर्घकाळ राहिल्यास मानवी शरीरात होणाऱ्या बदलांचा अभ्यास, भविष्यात चंद्र आणि मंगळ मोहिमेसाठी नवीन उपकरणांची चाचणी, स्पेसक्राफ्टच्या नवीन प्रणालीची तपासणी असे अनेक महत्त्वाचे प्रयोग केले गेले. पण मंडळी, सुनीता विलियम्स यांची ही मोहीम भारतासाठी अभिमानाची बाब आहे. तब्बल दोनशे चौऱ्याहत्तर दिवस अंतराळात राहून इतिहास घडवला. त्यांची ही मोहीम केवळ अमेरिकेसाठी नव्हे तर भारतासाठीही प्रेरणादायी आहे. आता भारतही लवकरच इस्रोच्या गगनयान मिशन अंतर्गत आपले पहिले अंतराळवीर पाठवणार आहे. सुनीता विलियम्स सारख्या अंतराळवीरांमुळे भारतीय तरुणांमध्ये अंतराळ विज्ञानाबद्दलची आवड वाढत आहे. तर मंडळी, तुम्हाला वाटतं का भविष्यात अंतराळात दीर्घकाळ राहण्यासाठी नवीन तंत्रज्ञान तयार होईल? आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमचं मत आम्हाला comment मध्ये नक्की कळवा. आणि हो, आपल्या vedh dot com ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढील नवीन विषयावरती, तोपर्यंत नमस्कार.